गाड्या सुटल्या आणि रणा संग्राम चालू झाला. कोण होतोय? आठवा गुलालाचा मानकरी. लढा चालू आहे. सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारणार? पड्याळ चिमण्या आणि साई, आड्याळ बकासूर आणि रायफल. अतिशय सुंदर आणि नीर विवाद वर्चस्व हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. पाड्याला होता चिमण्या आणि साई, आड्याला होता रायफल आणि बकासूर.
राहुल अप्पा.
महाराष्ट्रातील बैलगाडी क्षेत्रातील श्रोते मंडळींच्या मनातली लढत आत आठव्या सीमेत पाहायला मिळाली आणि लढत झाली आणि खऱ्या अर्थानं कदमवाडीकरांच्या मैदानात मायबाप जनतेच्या डोळ्याचं पारणं फिटलं अशी लढत तुम्हा सर्वांना पाहायला मिळाली.
आणि सगळ्यात या ठिकाणी लढत दिली शेवटपर्यंत टायगर आणि सावखरनं. बैल पडली परंतु हरला हरला परंतु या ठिकाणी ल- शेवटपर्यंत लढला. घ्या कार्लोस.
सुंदर लढत झाली आणि या लढतीचा निकाल काही क्षणामध्ये तुमच्या आमच्या समोर येतो.
च्या गावात बाराच्या भावात.